नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
जर माढा लोकसभा मतदारसंघाची महायुतीची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मिळाली नाही तर विधान परिषदेचे माजी सभापती तथा विद्यमान आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे माढा लोकसभा मतदारसंघासह सातारा जिल्ह्यामधील काही दिग्गज नेत्यांना घेऊन माजी केंद्रीय कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार यांच्यासोबत पुन्हा जाणार असल्याची चर्चा कालपासून राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. आगामी लोकसभा निवडणूक येत्या काही दिवसांवर आलेली आहे. सर्वच पक्ष लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागलेले आहेत. यामध्ये महायुती म्हणजेच भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व शिवसेना यांचा अधिकृत उमेदवार हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा नसला तर कार्यकर्त्यांची जबाबदारी आम्ही घेऊ शकत नाही, असे स्पष्ट मत विधान परिषदेचे माजी सभापती तथा विद्यमान आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी काल व्यक्त केले होते. त्यानंतर फलटण तालुक्यासह माढा लोकसभा मतदारसंघांमध्ये या चर्चा सुरू झाल्या आहेत. गेल्या काही महिन्यांपूर्वी उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये महायुतीमध्ये सामील होण्याचा निर्णय विधान परिषदेचे माजी सभापती तथा विद्यमान आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी घेतलेला होता. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर व शरद पवार यांचे संबंध संपूर्ण महाराष्ट्राला ज्ञात आहेत. एखादा अपवाद वगळता श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्यासोबत गेल्यावर सुद्धा थेट शरद पवारांवर टीका कधीही केलेली नाही. त्यामुळे श्रीमंत रामराजे हे पुन्हा शरद पवारांकडे जाऊ शकतात अशा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्या आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे गेले 2 दिवस महाराष्ट्र दौऱ्यावर होते. यामध्ये आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी प्रत्येक मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी मॅरेथॉन बैठकांचे आयोजन केलेले होते. या बैठकीमध्ये आढावा घेत असताना जास्तीत जास्त जागांवर भारतीय जनता पार्टीचेच उमेदवार लढवावेत अशा सूचना त्यांनी दिल्या असून त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्रातील नेते हे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासमवेत दिल्ली येथे गेले आहेत.
दिल्लीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात व प्रमुख नेत्यांसोबत महाराष्ट्रातील भारतीय जनता पार्टीचे नेते आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने खलबते करीत आहेत. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार हे भारतीय जनता पार्टीचे असल्याने माढा लोकसभा मतदारसंघाची जागा इतर कोणत्याही मित्रपक्षाला देता येणार नसल्याची माहिती भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना दिली असल्याचे समोर येत आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये माढा लोकसभा मतदारसंघामधून भारतीय जनता पार्टीचा उमेदवार अधिकृत महायुतीचा उमेदवार म्हणून निवडणूक लढवू शकतो असे मत व्यक्त केले जात आहे.